Hello guys, welcome back to my channel. आणि आज निघालेलो आहोत आम्ही लग्नासाठी. सो गाईज, आम्ही आलो आहे डेस्टिनेशनवरती आणि आता लवकर आलो आहे आम्ही आणि बघू शकता.
बिन तेरे ना जी पाऊंगा, बिन तेरे ना मर पाऊंगा, सबसे मैं ये कह जाऊंगा, तुझको ही दुल्हन बनाऊंगा.
बांधायचंय.
तू मेरा कहना,
तुम्हाला पण बांधायचंय का?
बारात में लाऊं, कैसे तुझको मैं समझाऊं, क्या तूने ये कदम चूमे ये दुनिया सारी,
लहान मुलांना कसा फोन कळतो ना, फोन फोन दिसला की लगेच हात करतोय पुढं. फोन पाहिजे, फोन. दिसतं की नाही छान आम्ही. सो गाईज, लग्न लागण्यासाठी भरपूर टाईम होता, त्याच्यामुळे मी एक दोन माझे रील्स काढून घेतले आणि अ, नंतर आम्ही परत कार्यालयात गेलो.
सदानंदजी गिरमे साहेब, सदानंदजी जगताप नवरदेव परण्यासाठी गेलेले आहेत. लग्न वेळेत लागेल याची दक्षता त्यांनी घेतलेली आहे. थोड्याच वेळात नवरदेव.
काय
सगळ्यांचा घ्यायचा म्हणजे सगळा ग्रुप.
काय म्हणतात त्या? हा, तुम्ही नाचल्या का?
चाकणवरून आलेले श्री पोपटरावजी कांडगे साहेब, आपले या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, हार्दिक असा आभार.
पाणी
आपण या ठिकाणी आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल पांढरे परिवार आणि ठाकूर परिवाराच्या वतीनं आपलं परत एकदा मनपूर्वक स्वागत, हार्दिक असा आभार.
काय हो, रात्री नाच नाचाय नाचायला नाही बोलवलं तुम्ही रात्री मला. मला
तू कुठं होतीस?
हरिभक्त परायण सुधाभाऊ गिरमे यांच्या ठिकाणी आगमन, त्यांचंही सहर्ष असं
शानी आणि नाचाय नाही बोलावलं म्हणती मला.
बसा.
स्वागत.
गाईज, आमचा सगळाच ग्रुप फेटे बांधणार होता, परंतु अ, ते तिकडे असल्यामुळे, नवरीच्या रूममध्ये वगैरे असल्यामुळे त्यांनी अ, फेटे बांधले नाहीत आणि काही काही महिलांनी बांधले, काही महिलांनी नाही बांधले, असं झालं ते. हा,
गौरी ते कुठं बसले काय कळना.
ते नवरी बरोबर येणार आहेत, नवरी बरोबर.
मुलीचे मामा नवरदेव या ठिकाणी आलेले आहेत, मुलीला घेऊन यायचं आहे.
मी नाही गेले, मी नाही गेले, मी इथंच थांबले. म्हणलं जरा रिलॅक्स मध्ये.
धावपळ नको.
जा नवरी बरोबर जा, नवरी येईल आता.
नको मला,
जा जा.
मला नको वाटतंय जायला.
हे बी नाचले, पोरी नाचले, मुन्ना नाचले.
पप्पा का नाही आले? काय काम यायला पाहिजे होतं. काय अग, बरं एक पोच दे. लिपस्टिकची वाट लागणार आहे आता. ध्रुवला कंपनी देते मी.
बघा सगळं घे, प्रीती काकीला पण घे,
आता घेतलंय सगळ्यांना बाबा.
ती आत्या पण घे.
अरे सगळे येत आहेत यार.
सूप पिऊन झाले आमचं आणि आता आम्हाला जेवण करायचं, पण आम्ही सगळे बाकीच्यांचं
मग आम्ही जेवणार आहेत का?
मग नंतर आम्ही का नंतर आमची
जेवणार आहे. इंट्रोडक्शन देतात बरं का ते.
सो गाईज, आमचं जेवण आलंय आणि असा आहे मेनू.
सहा वाजता पटापटा उरकली. नऊ साडे नऊला तर आम्ही इथं.
मला वाटतं ह्याच्या खाली भाजी, तिकडं भाजी आहे.
हा येतो ना, मला एक चमचा आणता, चमचा घेतात.
मी पापड जास्त घेतलेत, मला पापड आवडतो ना. हा, हे हे रबडी आहे. अं, हे काय आहे? हे कोशिंबीर टाईप आहे ना? काय?
रबडी.
नाही नाही, काहीतरी आहे. अं, काय मला नाव आठवत.
रायता, कोशिंबीर रायता.
रायता आहे, रायता. हा हा.
मला ते ना असं कणकणी आल्या झाली त्याच्यामुळे मला मुडच ते बंद
जिलबी नाही घेतली मी, जिलबी नाही घेतली.
मी घेतली जिलबी.
यांना कणकणी आली.
आता आम्ही
अजून काही बायका येणार आहेत, काही येतात.
नाही या म्हणल्या जेवण करून घेऊ, फोटोला बोलावल्यावर मग राहून जाईन जेवण कालच्या सारखं. तुम्ही पण घ्या, घरी जाताना जेवा मग भूक नाही लागली. हा की जरा थांब की, काय करायचे घरी जाऊन आता, हे परत कोण भेटत नाही. फोटो काढायचे अजून आपल्याला, फोटो काढायचे, रील बनवायच्यात.
अजून काय करायचंय महत्वाचं? अजून
सगळ्यात महत्वाचं रील तेच ना.
रात्री गेली करायची, ही नाही आली, ही रात्री गेली लगेच.
तिला होती की तिला सुट्टी नव्हती, तिला सुट्टी
अहो मला घेऊन गेले, मला घेऊन गेले, मला नेलं
हा
हा सासूबाई म्हणले की आणून थांबवलं तर बरं झालं असतं.
गाडीत बसून. चल म्हणून. हा
मग अहो आम्ही सोडवलं असतं, आमच्या गाडीत जागा होती.
काय कोणाची बी गाडी कुणी सोडवलं तुला?
हा, जाऊ दे आता नेक्स्ट टाइम.
हे बघा मित्रांनो, हे सगळं आहे ना, हे हे आम्हाला खायला ह्यांनी आणलंय.
गाईज, हे मामा मामी आहेत, सगळ्या माम्या आहेत ह्या आणि हे मामा.
तेच की, माणूस नको का दाखवायला, कुणी आणलंय?
मला दाखवलं लाईक येते.
मग
मामाच्या लय फॉलोअर्स आहे.
आम्हाला मगाशी सूप पण ह्यांनी पाजलं आणि घेऊन आले आमच्यासाठी आणि आता एवढं घेऊन आले.
सगळं संपवा.
हा, ह्यांना सांगा ना,
काय नाही
संपवणार ना.
मामी संपवणार आहे सगळं.
अहो नको, काहीतरी नको.
चारा चारा. पती प्रेम, पती प्रेम.
मग चारून चारून काय चावरलं कोशिंबीर.
सो गाईज, काल हळद होती पण हळदीचा काही व्लॉग मी केलेला नाही, त्याच्यामुळे त्याच्यातला एक छोटासा शॉर्ट तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढलेला होता, तोच मी लावती आता. आणि हळद चांगली झाली पण खूप लेट झालं आणि प्रकाश नव्हता जास्त, त्याच्यामुळे सुद्धा मी व्लॉग नाही केला. हॉटेल सिक्स्टी नाईनला हा सगळा सोहळा जो आहे तो पार पडला. सो गाईज, असा होता माझा हा व्लॉग आणि do like, share, subscribe to my channel आणि तुमचा फेवरेट पार्ट कोणता ते कमेंट करा. बाय.